आपण शरद पवारांना सोडलं नाही असं विधान काही दिवसांपूर्वीच अजित पवारांनी केलेलं होतं. त्या वक्तव्याला आता शरद पवारांनी उत्तर दिलंय. ज्यांच्या विरोधात लढले त्या भाजपसोबत गेले, मग सोडलं कसं नाही असा सवाल TO the point मधील खास मुलाखतीत शरद पवारांनी अजित पवारांना केलाय. अजित पवारांनी विचारधारा सोडली आणि नवी विचारधारा स्वीकारल्याचंही शरद पवार म्हणालेत. काही दिवसांपूर्वी मी शरद पवारांना सोडलं नाही असं विधान अजित पवारांनी केलं होतं. त्यांच्या या विधानाला आता शरद पवार यांनी TO the point मधील कार्यक्रमातून उत्तर दिलंय.
तुम्हाला काही न वाटत असेल की अजित पवारनी हे आता साहेबांना सोडायला नको होतं. मित्रांनो, मी साहेबांना सोडलेलं नाही. मी साहेबांना सांगत होतो, साहेब सगळ्या आमदारांचं मत आहे, माझ्या एकट्याचं मत नव्हतं, सगळ्यांच्या सह्या आहेत, सगळ्यांचं मत आहे की सरकारमध्ये जावं. का तर कामाला स्टे आला होता. इथं आता कोण बसेल, संभाजीला विचारा, राजवर्धनला विचारा, आपण मंजूर केलेल्या कामाला स्टे आला, 25-15 वगैरे. त्याला म्हणलं हेच तापच झाला. म्हणलं लोक मला वेड्यातच काढते, पैसे पाठवले पुन्हा स्टे दिला. स्टे बी नव्हता दिला, मी विरोधी पक्ष नेता होतो तुमचा, ते त्या सरकारने दिला.
ते म्हणाले की त्यांनी सोडलं नाहीये तुम्हाला, असंही म्हणाले कालच्या त्याच भागात, त्यांनी तुम्हाला सोडलं नाहीये.
ते असं आहे की ते काय, मी काय किंवा बाकीचे आमचे सहकारी गेले अनेक वर्ष एक विचारधारा, कार्यक्रम, पक्ष, चिन्ह हे सगळं घेऊन निवडणुका लढतोय. निवडणुकी जिंकल्याच्यानंतर 5 वर्ष काम करतोय. लोकांच्या समोर आम्ही या विचारानं, या पक्षाच्या नावानं आम्ही मतं मागतोय. ती मतं मागितली लोकांनी दिल्याच्या नंतर ज्या प्रवृत्तीच्या विरुद्ध आम्ही मतं मागितली, मतं कोणाच्या विरुद्ध आम्ही मागितली? मागच्या निवडणुकीत भाजपच्या विरुद्ध. आणि अजित म्हणतात सोडलेलं एक असेल त्यांचं म्हणणं, पण ज्यांच्या विरुद्ध संघर्ष केला निवडणुकीला त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसणं, आपला पक्ष त्यांच्याकडे सुपूर्त करणं, सबंध राज्याच्या राजकारणात त्यांच्या समेत राहणं, याचा अर्थ काय? सोडलं याचा अर्थ काय? सोडलं म्हणजे विचार, सोडलं असं जे संघटन तुम्ही स्वीकारलेले आहे ते सोडलं का नाही? तर याच्यात तुम्ही भाजपवर बसतात, त्यांच्याशी तुम्ही संघर्ष केला, त्यांच्या विरुद्ध निवडणूक लढला, आज त्यांच्या सवयी जातात, याचा अर्थ त्यांनी सोडले आणि नवीन विचारधारा केली. लोकशाहीत त्यांचा अधिकार आहे.
Zee 24 taas.